संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. Lok dakhal newsची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात Lok dakhal news.
मुरबाडमध्ये सीएनजीचा तुटवडा, वाहनचालक त्रस्त. मुरबाड तालुक्यात सीएनजी इंधन पंपाची संख्या अत्यंत मर्यादित असल्याने बहुतांश वेळा सीएनजी संपल्याची स्थिती निर्माण होत असल्याने परिणामी वाहनचालकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. पंपासमोर लांबच लांब लागणाऱ्या रांगा हे आता नेहमीचे चित्र होऊन बसले असून सीएनजी संपला आहे हे फलक पाहून वाहन चालक आता हैराण झाले आहेत. थेट पाईपलाईन नसल्याने टँकरद्वारे सीएनजी गुजरातमधून पुरवठा केला जातो. सीएनजीसाठी नागरिकांना धावाधाव करावी लागत असून आधी यातून मार्ग काढण्याची मागणी सीएनजी वाहनधारक करीत आहेत. दिवसेंदिवस सीएनजीवर चालणाऱ्या गाड्यांची संख्या वाढत असताना सीएनजीच्या गाड्यांची संख्या मात्र दोनच्या वर जात नसल्याने वाहनचालक संताप व्यक्त करत आहेत.
या शूटिंग आवडलाय तर असं दोन दोन तीन तीन तास एवढी.
Lok dakhal newsसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.